हिवाळ्यामध्ये त्वचेची, आरोग्याची आणि आहाराची काळजी कशी घ्यावी? हिवाळा आला की आपल्याला उबदार चादर, गरम चहा आणि सांजवेळेचे ऊन खूप आवडतं. पण थंड हवेसोबत काही लपलेले त्रासही येतात. त्वचा कोरडी होते, ओठ फुटतात, केसामध्ये कोंडा वाढतो, केस गळू लागतात, सर्दी खोकला वाढतो, पचन मंदावते, सांधे दुखतात आणि शरीरात जीवनसत्व ड कमी होतं. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रुपाली लवटे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हिवाळ्यात त्वचेची आणि ओठांची नैसर्गिक काळजी कशी घ्यायची, आरोग्य आणि प्रतिकारशक्ती कशी मजबूत ठेवायची, कोणता आहार शरीराला उबदार ठेवतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, हिवाळ्यात केसांची चमक, घनता आणि आरोग्य कसे जपायचे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. त्वचेची नैसर्गिक काळजी. हिवाळ्यात हवेतला ओलावा कमी असल्यानं त्वचेतील नैसर्गिक तेल कमी होते. त्यामुळे त्वचा खवलेली, खाज सुटते आणि निस्तेज दिसते. सकाळी चेहरा धुताना थंड नाही तर कोमट पाणी वापरा. रासायनिक फेसवॉश टाळा. त्याऐवजी काकडी, गुलाब पाणी किंवा ॲलोवेरा असलेलं साधं लेप वापरा. चेहरा धुतल्यानंतर लगेच ॲलोवेरा जेल, गाईचं तूप किंवा शिया बटर लावा. याने चमक आणि ओलावा टिकतो. बाहेर जाण्यापूर्वी सूर्यरक्षण करणारा लेप म्हणजे सनस्क्रीन नक्की लावा. हो, थंडीमध्येही सूर्याच्या किरणांपासून संरक्षण करणं गरजेचं असतं. हिवाळ्यात बरेच लोक गरम पाण्याने वारंवार हातपाय धुतात, पण खूप गरम पाणी त्वचेतील नैसर्गिक तेल काढून टाकतं. त्यामुळे त्वचा आणखी कोरडी पडते. शक्यतो मंद कोमट पाणीच वापरावे आणि लगेच हातपायावर तेल लावावे. रात्रीची त्वचा काळजी. झोपण्यापूर्वी गाईचं तूप, नारळ तेल, बदाम तेल किंवा खोबरेल तेल चेहऱ्यावर हलके चोळावे. यामुळे त्वचेतील पाणी टिकतं, सुरेख मऊपणा येतो आणि नैसर्गिक तेज टिकून राहते. ओठ फुटत असतील तर तूप, मध किंवा अळशीच्या तेलाचा हलका थर लावावा. बाहेरचे जड वासाने भरलेले लिप बाम टाळावे. टाचेवर भेगा असतील तर गरम पाण्यात मीठ टाकून पाय भिजवावे. तूप आणि व्हॅसलीनचा लेप लावावा आणि रात्री मोजे घालून झोपावे. जास्त सुगंधी साबण, फेसवॉश, क्रीम आणि सौंदर्य प्रसाधनं वापरणं टाळावे, कारण ती त्वचेचं नैसर्गिक स्निग्ध तेल काढून टाकतात.
थंड हवेमुळं ओठ, कोपर, गुडघे आणि टाचा सर्वात आधी कोरडे पडतात आणि काळपट होतात. आठवड्यातून एकदा साखर आणि मध मिक्स करून हलका घरगुती स्क्रब करा आणि लगेच तूप किंवा नारळ तेल लावा. हिवाळ्यात आरोग्याची काळजी. थंडी म्हणजे फक्त हवेतली थंडी नाही, तर शरीरातही वाढणारी थंडी आहे. हिवाळ्यात सर्दी, खोकला, घसा दुखणे, सांध्यात कडकपणा, मानसिक थकवा, मन उदास होणे आणि जीवनसत्व ड कमी होण्याचा धोका जास्त असतो. थंडीत झोप जास्त येते, पण गाढ झोप लागत नाही. यामुळे सकाळी थकवा आणि चेहऱ्यावर निस्तेजपणा दिसतो. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दुधात चिमूटभर हळद किंवा जायफळ घेणे, याने झोप सुधारते आणि त्वचेलाही फायदा होतो. सकाळचा सूर्य हा थंडीतील सर्वात मोठा नैसर्गिक आरोग्य उपाय आहे. दररोज सकाळी 15 ते 20 मिनिटे सूर्यप्रकाशात बसा. यामुळे हाडे मजबूत होतात, त्वचेचा तेज वाढतो, मन प्रसन्न राहतं, हार्मोनल समतोल राखला जातो. थंडीमधील सर्वोत्तम रोगप्रतिकारक उपाय: आलं, दालचिनी, तुळस, हळद यांचा काढा. कोमट तुपात मिसळलेला गूळ सकाळी रिकाम्या पोटी घ्यावा. हळद टाकून गरम दूध प्यावे. खोकल्यासाठी वाफ घेणे. रक्तदाब असणाऱ्यांनी हिवाळ्यात विशेष काळजी घ्यावी. रोज सकाळी एक पाकळी लसूण, गूळ आणि अळशीचे दाणे खाणे फायदेशीर ठरते. हिवाळ्यात तेलाची मालिश फक्त त्वचेसाठी नाही, तर संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आठवड्यातून एकदा संपूर्ण शरीराला कोमट तेलाची मालिश करावी. रक्ताभिसरण सुधारतं, हाडं मजबूत होतात आणि मन शांत राहतं. थंडीमध्ये खूप स्तरांचे कपडे घातल्यामुळे त्वचेला हवा आणि सूर्यप्रकाश मिळत नाही. दररोज थोडा वेळ अंगाला ऊन लागू द्या. यामुळे त्वचेला तेजस्वीपणा आणि जीवनसत्व ड मिळतं. मानसिक आरोग्यासाठी सूर्यप्रकाश आणि हलका व्यायाम, खोल श्वसन, चांगली झोप हे थंडीतील सर्वात मोठे मानसिक औषध आहे. हिवाळ्यात प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे सर्दी, खोकला, सांधेदुखी आणि त्वचारोग जास्त होतात. म्हणून आहारात हळद, आलं, मिरी, तुळशी आणि गूळ यांचा वापर वाढवा. हे नैसर्गिक रोगप्रतिकारक आहेत.
थंडीमध्ये हसणं, बोलणं, लोकांशी संवाद साधणं आपण कमी करतो, पण हाच काळ आहे मानसिक आरोग्य जपण्यासाठी. मैत्री, कुटुंब, उबदार संवाद आणि मनापासून दिलेली आपुलकी जपण्याचा. 3. आहाराची काळजी. हिवाळा हा पोषणाचा मोसम असतो. आपण जे खातो तेच आपल्या त्वचेवर, केसांवर आणि आरोग्यावर दिसतं. हिवाळ्यात आहारात हे नक्की घ्या. उबदार आणि पौष्टिक पदार्थ उपयोग. गूळ आणि तूप शरीर उबदार ठेवते, पचन सुधारते. तीळ, बदाम, खजूर केस, त्वचा आणि हाडे मजबूत ठेवतात. बाजरी, मेथी, ओवा पचन चांगलं ठेवतात. रताळे, गाजर, बीट चेहऱ्यावर तेज आणि रक्त वाढते. अळशी, लसूण, शेवगा सांधेदुखी कमी करतात, रोगप्रतिकार शक्ती वाढते. दैनंदिन हिवाळी आहार सवय. सकाळी गूळ, तूप किंवा बदाम आणि गरम पाणी. दुपारी बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, गाजर, बीट सॅलड. संध्याकाळी आलं ओव्याचा चहा किंवा काढा. रात्री हळदीचं दूध आणि गूळ. फ्रीजमध्ये ठेवलेले थंड अन्न, दही, थंड पेय, आईस्क्रीम हिवाळ्यात शक्यतो टाळावे. हिवाळ्यात खूप तूप, गूळ, शेंगदाणे, लाडू खाल्ले जातात, पण प्रमाणात न खाल्ल्यास वजन झपाट्याने वाढते. गरम ठेवणारे पदार्थ खावे, पण रोज थोडे थोडे खावेत, पण भरपूर नाही. सकाळी थंड पाणी पिण्याऐवजी कोमट पाणी, त्यात लिंबाचा थेंब किंवा तुळशीची 2 पाने टाकून हे घेतल्यास पचन चांगले होते आणि त्वचा आणि केस दोन्ही निरोगी राहतात. 4. केसांची काळजी. थंडीत केस गळणे वाढते, कारण टाळूतील रक्तपुरवठा कमी होतो. आठवड्यातून दोनदा नारळ, तीळ किंवा आवळ्याच्या तेलाने केसांना हलकी मालिश करा. यामुळे केसांना बळकटी येते, केस कमी गळतात आणि चमक वाढते. हिवाळ्यात टाळू कोरडा होतो, त्यामुळे कोंडा वाढतो, केस कमकुवत होतात आणि गळायला सुरुवात होते. केसांसाठी नैसर्गिक गरम तेल मिश्रण. नारळ तेल, बदाम तेल आणि आवळ्याचं तेल हे थोडं कोमट करून आठवड्यातून दोनदा टाळूला हलक्या हाताने चोळा. केस धुताना फक्त कोमट पाणी वापरा. खूप थंड पाणी वापरू नका आणि खूप गरमही पाणी वापरू नका. केसामध्ये कोंडा असेल तर उकळलेल्या नीम पाण्याने शेवटचा धुवा किंवा ॲलोवेरा आणि हळदीचा कमी प्रमाणात लेप टाळूवर लावा. केसांसाठी आहार. केसांसाठी आहार. आहारामध्ये तीळ, गूळ, खजूर, बदाम, रताळे, मोड आलेली कडधान्य, आवळा आणि अंडी बायोटीनसाठी उपयुक्त आहेत. रोज संध्याकाळी एक चमचा तीळ खाल्ल्यानं त्वचा, केस, हाडे आणि हार्मोन्सचा समतोल हे चारही गोष्टी सुधारतात. हिवाळ्यात घरातील हवा कोरडी होते, त्यामुळे त्वचा आणि केस दोन्हींवर परिणाम होतो. घरात पाण्याने भरलेली छोटी वाटी किंवा कुंड ठेवा, यामुळे हवेतील ओलावा टिकून राहतो. हिवाळ्यात फक्त 5 गोष्टी लक्षात ठेवा. कोमट पाणी नियमित प्या. तूप, गूळ, बाजरी, तीळ रोज आहारात घ्या. सूर्यप्रकाशात दररोज 15 मिनिटे बसा. त्वचा, केस आणि ओठांना नियमित नैसर्गिक तेल किंवा तूप लावा. साखर, ताण आणि थंड अन्न शक्यतो टाळा. हिवाळ्यात लोक बाहेर कमी पडतात, परिणामी शारीरिक हालचाल कमी होते. त्यामुळे स्नायूंना कडकपणा, साखर वाढणे आणि मन उदास होणे हे त्रास वाढतात. रोज किमान 20 मिनिटे चालावे. सूर्यनमस्कार आणि ताण सोडावा. व्यायाम जरूर करावे. हिवाळा हा फक्त थंडीचा मौसम नाही, तो आरोग्य, सौंदर्य आणि आनंदाचा मौसम बनवा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला जरूर जोडून राहा. मी डॉक्टर रुपाली लवटे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका सुंदर आणि उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.